Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तलवार घेऊन दहशत पसरवणाऱ्यासह एका स्थानिक गुन्हे शाखेने ठोकल्या बेड्या. जालन्यातील जुने MIDC परिसरामध्ये हातात तलवार घेऊन दहशत माजवणाऱ्या युवकास जालना स्थानिक गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्यात. जालन्यातील जुने MIDC परिसरातील पॉवरलूम या परिसरामध्ये एक युवक हातामध्ये धारदार तलवार घेऊन दहशत माजवीत असल्याची खात्रीलायक माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी एक पथक तयार करत या आरोपीच्या शोधाकरिता रवाना केले. दरम्यान माहिती भेटलेल्या ठिकाणी जाऊन या संशयित युवकास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तलवारीसह ताब्यात घेतले असून जप्त केली. या युवकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
हां सर, तलवार बाळगणारा ते त्याला अटक केलेलं आहे स्थानिक गुन्हे शाखेने, काय माहिती सांगा?
स्थानिक गुन्हे शाखा जालना येथे एक गोपनीय माहिती मिळाली की एक इसम धारदार तलवार घेऊन दहशत माजवीत आहे. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने आरोपीचा शोध घेतला असता जुनी पॉवरलूम जुनी MIDC Jalna या परिसरात आरोपी नामे प्रमेश बालाजी कदम हा धारदार तलवारीसह मिळून आला. त्यास ताब्यात घेतले व त्याच्याकडून 1000 रुपये किमतीची तलवार जप्त करण्यात आलेली आहे. सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.